जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, 7 वर्षापासून तयारी, पोलीस भरती न झाल्याने वय उलटले, 2 वर्षे वयोमर्यादा वाढवून द्यावी. पोलीस भरतीच्या प्रतीक्षेतील विद्यार्थ्यांची मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. महाराष्ट्र शासनाने नुकतीच 17,471 जागांसाठी पोलीस भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. याची अर्ज प्रक्रिया देखील ऑनलाईन सुरू होत आहे. मात्र 2019 नंतर या 4 ते 5 वर्षात केवळ दुसऱ्यांदा पोलीस भरती होत आहे. आम्ही 7-8 वर्षापासून भरतीची तयारी करत आहोत. नियमित पोलीस भरती न झाल्याने आमचे वय देखील उलटले आहे. 2 वर्ष कमाल वयोमर्यादा वाढवून द्यावी. पोलीस भरतीमध्ये महाराष्ट्रातील अनेक उमेदवारांना वयामध्ये वाढ मिळणे आवश्यक आहे. तशी मागणी आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदनाद्वारे तरुणांनी केली आहे. त्यानंतर बघा, केस स्टडी 1. अनंत गेल्या 6 वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करतो आहे, परंतु 2019 नंतर दुसऱ्यांदा ही भरती होत आहे. कोविड काळात सर्व काही बंद होते, नियमित भरती झाली नाही. आता वय उलटले आहे, इतर कामही हातात नाही. केस स्टडी 2. निलेश 2013पासून पोलीस भरतीची तयारी करतो आहे. भरती होईल म्हणून यावर्षी मिळालेल्या 2 नोकरीच्या संधी स्वीकारल्या नाही. 3 विषयात MA केले. यंदा तरी भरती प्रक्रिया पूर्ण होऊन निवड होईल अशी आशा आहे. केस स्टडी 3. कैलास हा नागपूरचा असून गेल्या 7 वर्षापासून पोलीस भरतीची तयारी करतो आहे. घरात आईवडील थकलेले असून आम्ही दोघेच भाऊ, कमवून आणले नाही तर खाणार काय? पोलीस भरतीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी पार्ट टाईम काम करतो आहे. केस स्टडी 4. कविता गावाहून शहरात शिकण्यासाठी व पोलीस भरतीच्या तयारीसाठी आले आहे. आईवडिलांचे फक्त 2 वर्ष मुदत द्या, मी काहीतरी होऊन दाखवते असे म्हटले. त्यासाठी लग्नही पुढे ढकलले. सर्व नावे काल्पनिक आहेत. अशी व्यवस्था तरुणांची आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व काही सत्य परिस्थिती आहे. सरकारला आपल्या या व्हिडिओद्वारे आणि या निवेदनाद्वारे सर्वांना एकच विनंती आहे मायबाप सरकारला की जो GR आहे 31 डिसेंबर 2023चा, जी वयवाढीसाठी मर्यादा होती 31 डिसेंबर 2023पर्यंत, ती मर्यादा 31 मार्च 2024पर्यंत वाढवून देण्यात यावी. त्याचे कारण म्हणजे की विद्यार्थी मित्रांनो, 2 वर्ष त्यामध्ये वयोमर्यादा दिलेली होती विद्यार्थी मित्रांनो वाढवून, त्यासाठी सरकारचे खूप खूप आभार, धन्यवाद.
आपली मागणी काय होती की 31 डिसेंबर 2023च्या आत भरती काढावी, पण ती भरती काही कारणास्तव निघाली नाही. जर ती भरती निघाली असती तर आपल्यावर ही वेळ आली नसती वयवाढ वाढवून देण्यासाठी. पण विद्यार्थी मित्रांनो, थोडे काही डिले झाला. फक्त 2 महिन्यामुळे विद्यार्थ्यांचं आयुष्य हे धुळीस मिळालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना शेतीची कामं, त्यानंतर कंपनीमध्ये जॉब यासाठी जावं लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर त्यासाठी फक्त मायबाप सरकारना एकच विनंती आहे की GRची मर्यादा ही 31 मार्च 2024पर्यंत जर तुम्ही वाढवून दिली तर विद्यार्थी मित्रांनो खूप साऱ्या जवळपास 2 ते 3 लाख विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. याचं कारण म्हणजे की SRPFला यावर्षी इतक्या मोठ्या जागा आहेत आणि त्या जागेमध्ये भरपूर काही विद्यार्थी हे लागू शकतात, कारण की इतकी मोठी SRPFला भरती आजपर्यंत निघाली नाही आहे. इतिहासामध्ये इतकी मोठी SRPFला भरती कधीच नव्हती. जवळपास भरपूर अशा जागा आहेत आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांचं होऊ शकतं, पण त्यामध्ये एकच अट अशी आहे की ती वयोमर्यादा खूप कमी आहे. फक्त 30 वर्ष वयोमर्यादा कास्टसाठी आहे आणि ओपनसाठी 25 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी सर्वांनी एकत्र यायचं आहे. सर्वांनी काय करायचं आहे तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल आहे. टेलिग्राम चॅनलवर आपण वयवाढीसाठी एक ग्रुप बनवलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे. त्या ग्रुपवर या, तिथे तुम्हाला तो ग्रुप मिळेल, त्यांना जॉईन करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, किंवा मला तुम्ही मेसेज करू शकता. आपला जो मोबाईल नंबर आहे तो आहे 9665310334. या नंबरला तुम्ही एज म्हणून कमेंट करा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करणार आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना लिंक मिळणार नाही त्यांनी काय टाईप करायचं टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी, पोलीस भरती 03 असं टाईप करा, कुठे स्पेस द्यायचा नाही. तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल मिळून जाईल. किंवा मला जॉईन म्हणून टाईप करा कमेंटमध्ये, त्यांना मी लिंक देऊन देईन. ज्या ज्या पद्धतीने तुम्ही जॉईन करू शकता त्या त्या पद्धतीने करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी एज वाढण्यासाठी प्रयत्न स्वतः करायचा आहे. तुम्ही जर दुसऱ्याच्या भरोश्यावर बसाल तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच तुमच्या हातातून 17,471 इतक्या मोठ्या पदाची भरती ही हातातून निघणार आहे. आपल्या हातात वेळ कमी आहे, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. सर्वांनी एजवाल्या ग्रुपशी जुळा, सर्वांनी मला मेसेज करायचा आहे एज म्हणून, ठीक आहे. मी नंबर दिलेला आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी आजपासून फॉर्म भरणार आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मला तुमचा फॉर्म नंबर पाठवायचा आहे. त्याचे कारण म्हणजे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे, हे तुम्हाला माहिती होईल माझ्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. तर सर्वांनी आपला फॉर्म भरलेला फोटो काढून मला पाठवायचा आहे त्याच नंबरवर. आणि सर्वांना आपण आजपासून ते सिरीज चालू करणार आहोत की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे. याचा फायदा असा होणार आहे की कुठे जर कमी फॉर्म आले असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती होईल आणि तुम्ही तिथे फॉर्म भरू शकणार आहे. कारण की जर सर्वच जण एकाच ठिकाणी फॉर्म भरणार तर विद्यार्थी मित्रांनो खूप मोठा स्पर्धा होईल आणि कुठे कुठे कमी स्पर्धा होईल तर त्याचा फटका तुम्हाला बसणार आहे. कारण की कुठे कुठे जागा या रिक्त पण राहू शकतात, कारण की एकच फॉर्म भरायचा आहे यावर्षी. तर थोडी काळजीपूर्वक सर्वांनी फॉर्म भरायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, धन्यवाद.